सांगतोय तुम्हा लोकांना, आपल्या बांधवांना, आपल्या भगिनींना, महाराष्ट्रातील माझ्या बांधवांना सांगतो, अरे किती दिवस, किती वर्ष झोपायचं सोंग घेणार? या दीपक भाऊ बोराड्यासारखे शहीद होतील या जातीला माझ्या न्याय मिळवून देण्यासाठी. अहो, आमचा बंजारा समाज बघा कसा रस्त्यावर सगळं आपल्या कुटुंबासहित, घरादारासहित लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरलं. आणि तुम्ही आम्ही, माझं काम आहे, माझं दुकान आहे, माझं घर आहे, मला पिक्चरला जायचंय. अरे ह्याच्यातच आयुष्य चालले, ह्याच्यातच आयुष्य चाललंय आपलं. तो लढतोय बिचारा दीपक भाऊ. उद्या अजून कोण बसतील सगळ्या महाराष्ट्रामध्ये? काय करणार तुम्ही? काय हे का बोलावं लागतंय? तुमच्यावरती राग काय येतोय? अरे 2.5 कोटी महाराष्ट्रात आहे. अरे चला ना जालन्याला जरा, चला सगळेजण. येतोय ना मी पण, मी मंगळवारीच येणार होतो, पण बुधवारी काहीतरी तिथं मोर्चा आहे. मला आता सगळेजण म्हटले तुम्ही बुधवारी या. वाटेल ते झालं तरी चालेल, पण बुधवारी घनश्याम बापू हाके तिथं हजर आहे, लक्षात घ्या. मंगळवारी रात्री अथवा बुधवारी सकाळी मी निघणार आहे. आपण काय तुमची तुमची भावना काय, वासना काय, काय तुमच्या डोक्यात तरी काय? नुसतं सोशल मीडियावर धनगरांना एसटी आरक्षणाची अंमलबजावणी झाली आणि प्रत्यक्षात उतरायचं म्हटलं शांत सगळे असे गप बसून तोंडावर बोट. अहो सगळ्यांना काम आहे, सगळ्यांना उद्योगधंदे आहेत, सगळ्यांना संसार आहे, सगळ्यांना बायका पोरं आहेत. दीपक भाऊला नाही काय त्या माणसाने अपेक्षा ठेवायची? कुणासाठी लढतोय? काय त्याच्या कुटुंबियांनी कुठल्या चेहऱ्याने बघायचं त्यांच्या पुढे? करोडोचा समाज आमचा धनगर समाज, माळा रानात राहणारा, डोंगर दऱ्यात वाडा वस्तीवर राहणारा, उतरा दाखवा ना धनगरांची एकदा ताकद, दाखवावीच लागेल. या कलेक्टर ऑफिसवरती बुधवारी ज्या वेळेस निवेदने, कलेक्टर नाही जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा तिथे यायला पाहिजे, एवढी ताकद आपल्याला दाखवावी लागणार आहे. तुम्हाला यावंच लागणार आहे खऱ्या अर्थानं. नाही तर तुम्ही धनगर नाही तर धनगर म्हणून घेण्याची तुम्हाला बिलकुल पण कसल्याही प्रकारची बिलकुल पण हे नाही. जातीच्या प्रमाणपत्रावर धनगर, का गाडीच्या काचेवर मी कट्टर धनगर, हे असं लिहून नाही चालत रे भावांनो. धनगर हे रक्तात असावं लागतं, स्वाभिमान तुमच्या मनात पाहिजे, हृदयात तुमच्या धनगर जागा झाला पाहिजे. बुधवारी शपथ आहे तुम्हाला अहिल्या मातेची, खरे जे धनगर असतील, खरे जे स्वाभिमानाने मनाने जातीने धनगर असतील, जरा जरी स्वाभिमान असेल तुमच्या हृदयात, जरा जरी स्वाभिमान असेल तुमच्या रक्तारक्तामध्ये, अभिमान असेल जातीचा, तर त्या दिवशी बुधवारी कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा आहे जालन्याला, पाय ठेवायला जागा राहिली नाही पाहिजे, एवढी गर्दी तिथं करायची आपल्याला, लक्षात घ्या. पाय ठेवायला जागा नाही राहिली पाहिजे, काहीच नाही बाकी. आरक्षणाच्या अंमलबजावणीचं पत्रच घेऊन आले पाहिजेत, अंमलबजावणीचा GR काढूनच त्या ठिकाणी आले पाहिजेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पालकमंत्री ज्यांना हा अधिकार आहे GR काढण्याचा, त्यांनी GR सहितच तिथं हजर राहिले पाहिजेत. उठायचं नाही त्यावेळेशिवाय आपण तिथून. या आमच्या धनगर बांधवांचे उपोषणकर्त्याचे किती बळी पाहिजेत तुम्हाला? किती?
हीच मागणी राहिलेली आहे. आणि पुन्हा सांगतो, या सरकारला, दीपक भाऊचं काय बरं वाईट झालं, दीपक भाऊला काय त्रास झाला तर याद राखा, ह्या महाराष्ट्रात अग्नितांडव दाखवू तुम्हाला. असा अग्नितांडव दाखवीन, गेलं सगळं भोसड्यात. अग्नितांडवच दाखवीन अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला. एक जरी आमच्या दीपक भाऊचं काय झालं तर याद राखा. शांत आहे, विनंती करतोय, शरीराची कुटुंबाची कसलीही पर्वा न करताना तो बिचारा उपोषणाला बसलाय गांधीगिरी मार्गाने. आम्हाला आमच्या हक्काचे जे तेवढंच द्या. आज दीपक भाऊ, उद्या.